Solar system. या प्रकारे सोलार सिस्टम आहे. ही पिन काढल्यानंतर बंद होतं. चार्जर चालू. इथे USB आहे मोबाईल चार्जिंगसाठी. हे बघा, या ठिकाणी आपण एक फॅन चालू शकतो 12 व्होल्टेज. त्याच्यामध्ये लाईट चालू शकतो. हे बघा, हे बघा,
फुल चार्जिंग आहे.
फवारा, हा आपण फवाराही चार्जिंग करू शकतो. एकदम भारी आणि स्वस्त सिस्टम आहे. सगळं सिस्टम 5000 पर्यंत गेलेलं आहे. जय किसान. त्याच्यासोबत चार्जर आलेला आपल्याला 12 व्होल्टेज.